या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मुरगुड शहराच्या नगरपालिकेसाठी चुरशीने मतदान होत असून अत्यंत अटीतटीच्या बनलेल्या या उत्साही वातावरणात मतदान पार पडले. यामध्ये अण्णासाहेब साठेनगर, भाटगल्ली, पाटील गल्ली, चौगुले गल्ली येथील नागरिकांनी एकत्र येत मतदान मुरगुड शहरातील बारा मतदान केंद्रांवर अत्यंत चुरशीने मतदान झाले. सकाळी राजे समरजितसिंह घाटगे, आरोग्य शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ, माजी खासदार संजयदादा मंडलिक, वीरेंद्रसिंह मंडलिक, प्रवीणसिंह पाटील, रणजितसिंह पाटील, राजेखान जमादार, दिग्विजय पाटील, विश्वजित पाटील यांनी मतदान केंद्रास भेट देऊन आढावा घेतला. संध्याकाळपर्यंत नव्वद टक्केपर्यंत मतदान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नागरिक उत्स्फूर्तपणे मतदानासाठी बाहेर पडताना दिसून आले. निवडणूक कर्मचारी आणि नगरपालिका कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. आज शहराचा आठवडी बाजार रद्द करण्यात आला आहे, तरी देखील मतदानाच्या निमित्ताने शहरांमध्ये मोठी गर्दी पाहावयास मिळत आहे. अनेक परगावाहून आलेले नागरिकांनी मतदान करत मतदानाचा हक्क बजावलाय.